लाईट एक व्यवस्थित केलं तर होतंय आपल्या. हाय मित्रांनो, आज आपण लाईव्ह करत आहे, लाईव्ह दुसरा. चला तर गाईज, आज आपण बोलूया क्रिकेट मार्केटमध्ये काय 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 न्यूज आलेत, काय काय नाही. आणि आपलं टेस्ट आहे उद्या ओल्ड ट्रॅफर्डमध्ये मँचेस्टर आणि भारताचे लय प्लेअर अनफिट आहेत. त्याच्या जागी कोण येणार आहेत कोण नाही ते सगळं मी तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगतो. तर प्लीज लवकर जॉईन व्हा मित्रांनो. इथे आपले 50-53 सबस्क्रायबर आहेत. प्लीज आपल्याला जॉईन करा. कोण कोण आलाय कोण कोण नाही. बनगर जॉईन करत आहे आता आपल्याला. पहिली न्यूज अशी आहे की आपले भारताचे आहे ना लय फास्टर बॉलर अनफिट झालेले आहेत. खास करून Nitish Kumar Reddy ऑलराऊंडर, एक महत्वाचा प्लेअर होता तो आपला. बॅटिंग एवढी काय खास करत नव्हता, पण बॉलिंगमध्ये आहे ना तो मेन मेन प्लेअरला आहे ना विकेट आहे ना घेत होता. आणि जिममध्ये तो आहे ना अनफिट झाला. आणि आपलं म्हणलं तर यो आकाशदीप पण आहे ना अनफिट आहे. आणि आपला अजून एक फास्टर अर्शदीप सिंग पण आहे ना अनफिट आहे. अरे लाईव्ह कट करायला पाहिजे. लाईव्ह काय एवढी काय येईल ट्रेन करून करतो. 2 मिनिट लाईव्ह सुरू करतो. हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे तर आहे ना आपल्या लाईव्ह बद्दल. आणि खूप अशी मस्त न्यूज काय काय आहेत आणि काय काय खराब पण न्यूज आहेत इंडिया टीमसाठी. खास करून आपले काय फास्टर बॉलर आहेत ना अनफिट आहेत आणि आपलं यो पण ऑलराऊंडर. आणि या टीम 11 कशी काय होती, किती कोणते प्लेअर आत होणार कोणते प्लेअर नाही. आणि इंग्लंड आहे ना त्यांचे प्लेइंग 11 घोषित केले आहेत. चला तर मी तुम्हाला आहे ना नीट डिटेलमध्ये सांगतो. पहिल्यांदा आपण आहे ना तर डिस्कस आहे ना करायचं म्हणलं ना, भारताचे 3 प्लेअर अनफिट आहेत. एक आकाशदीप सिंग, Nitish Kumar Reddy, अजून म्हणला तर आपले आकाशदीप सिंग हर्षदीप सिंग असे 3 फास्टर आपल्या ना अनफिट आहेत. Nitish Kumar Reddy जिममध्ये अनफिट झाला आणि अजून म्हटला तर अजून 2 फास्टरचं इतकं काय न्यूज आलेलं नाही. आणि शुभमन गिलनं म्हटलेलं की एक आपलं अंकुश कुंबोज हा प्लेअर आहे ना टीममध्ये जॉईन झालेला आहे. आणि आपलं म्हणलं तर प्रसिद्ध कृष्णा आणि अंकुश कुंबोज ह्याच्याबद्दल आहे ना, अंकुश कुंबोजचे आहे ना जास्त करून आहे ना तो टीममध्ये खेळेल असा आहे ना चान्सेस जास्त आहेत आणि असं शुभमन गिलनं म्हटलेलं आहे. आणि अंकुश कुंबोजचे आहे ना फर्स्ट क्लासमध्ये म्हणजे रणजीमध्ये आहे ना रेकॉर्ड आहे ना खूप मस्त आहे, म्हणून त्याला आहे ना तर सध्याला आपल्या टीममध्ये घेतलेला आहे. पहिला म्हटलं तर त्यांनी 24 मॅचा खेळला आहे आणि 79 विकेट आहेत, 22चा अवरेज आहे आणि 5 विकेट आहे ना दोनदा घेतलाय आणि 10 विकेट एकदा घेतलाय. त्याचा रेकॉर्ड तर आहे ना मस्त आहे. चेन्नईकडनं तो आहे ना IPL खेळते. आणि म्हटलं तर प्रसिद्ध कृष्णा आहे ना पहिला टेस्ट दुसरा टेस्ट खेळा. पहिल्या टेस्टला आहे ना तो लय मार खाल्लाय. दुसऱ्या टेस्टला आहे ना बऱ्यापैकी बॉलिंग आहे ना तो केला, 1-2 आहे ना विकेट ही ती घेतला. तिसऱ्या टेस्टला आहे ना त्याला रेस्ट बसवलं होतं आणि चौथ्या टेस्टला असं. आणि खास करून आहे ना भारताचे फास्टर आहेत ना लय इंजर्ड आहेत आणि त्यामुळं अंकुश कुंबोजला आहे ना चान्स भेटलाय. आणि आशा की त्याचा आहे ना उद्या त्याला खेळायला भेटेल आणि त्याचं पदार्पण होण्याचे चान्सेस जास्त असं शुभमन गिलनं स्वतःहून म्हटलंय. आणि आपली इंडिया टीम आहे ना काल मँचेस्टर फुटबॉल जी जी मेन टीम आहे त्यांच्या प्लेयरला हेडकोचलाही ते भेटले तर आणि यांच्या संघ फुटबॉल क्रिकेट खेळले. तर इंडिया टीम आहे ना फुटबॉल टीमच्या आहे ना आपलं जर्सी ही ती घातलं आणि आपलं गौतम गंभीर, शुभमन गिल, रिषभ पंत पूर्ण टीम इंडियाची टीम आणि मँचेस्टरची जे हे आहे ना टीम, दोघांनी आहे ना एकामेकाचे जर्सी आहे ना एक्सचेंज म्हणजे चेंज केलते. ह्यांनी आहे ना फुटबॉलची घातले आणि इंडिया टीमनं आहे ना इंडिया टीमनं फुटबॉलचे जर्सी घातले आणि मँचेस्टरच्या टीमनं आहे ना इंडिया टीमच्या आहे ना क्रिकेट टीमच्या आहे ना जर्सी ही ती घातले. तर आणि सध्याला म्हणलं ना इंग्लंड आहे ना त्यांचं प्लेईंग 11 घोषित केलेलं आहे. 11 प्लेयर आहे. पण इंग्लंडचं एक असं मस्त वाटतं तर मॅच 2 दिवस हाय म्हटला ना आधीच आहे ना डेअरिंग ना फुल फटाकमध्ये आहे ना त्यांनी सरळ त्यांची आहे ना टीम आहे ना घोषित करते. ही एक मस्त वाटतं. असे इंडिया टीम पण आहे ना करायला पाहिजे की लवकरच आहे ना, म्हणजे कसं 2-3 दिवस आधी आहे हाय म्हणला ना आधीच आमची टीम तयार आहे. कॉन्फिडन्स ही ते त्यांचा खतरनाक आहे. इंडियाकडनं पहिला Jack Crawley, Ben Duckett, Lollipop, Joe Root, Harry Brook, Ben Stokes, J Smith, Liam Dawson. यो प्लेअर आहे ना 8 वर्षानंतर ना इंग्लंडकडनं आहे ना टेस्ट खेळत आहे. 8 वर्षानंतर ना हा प्लेअर आहे ना कमबॅक करत आहे. क्रिस वोक्स आहे आणि ब्रायडन कार्स, जोफ्रा आर्चर ही अशी यांची प्लेइंग 11 आहे. आणि मेन म्हणला ना इंडियाकडून आहे ना Jaspreet bumrha चौथा टेस्ट मॅच खेळणार आहे असं आपलं मिया मॅजिक नाही ना ते 57 म्हणलाय. मोहम्मद सिराजनं 57 म्हणलाय की तो आहे ना चौथा पण टेस्ट मॅच खेळणार आहेत, कारण की भारताचे आहे ना फास्टर बॉलर आहेत ना लय अनफिट आहेत, त्याच्यामुळे तो आहे ना खेळण्याचे चान्सेस जास्त आहे. अजून म्हटलं तर आता पत्र आहे ना इंग्लंडमध्ये सगळ्यात जास्त विकेट कुठल्या फास्टरनं घेत आहे ना, म्हणजे कोणत्या बॉलरने आहे ना आतापत्र सगळ्यात जास्त फास्ट आहे ना बॉलरनं विकेट घेतलेले आहेत. एक आपला ईशांत शर्माने आहे ना 51 विकेट घेतलेले आहेत. 2 नंबरला आहे आपला जस्सी भाई, गॉड ऑफ इंडियन क्रिकेट टीमचा जो आहे Jaspreet bumrha आहे ना 49 विकेट घेतले, 2 विकेट कमी आहेत. हे ईशांत शर्माच्या पुढे जायला. त्यानंतर ना the great Kapil Dev, Mohammed Shami. मग कपिल देवच्या ना 43 आहेत विकेट आणि मोहम्मद शमीचे आहेत ना 42 विकेट आहेत. आणि अजून म्हटलं ना आता इथनं पुढं ICC event जे आहेत म्हणजे कुठल्या वर्षी कोणचं आहे काय नाही ते आपण आहे ना नंतर चर्चा करूया. आणि आणि मँचेस्टरचं आहे ना रेकॉर्ड लय खतरनाक आहे भारताचा. त्याच्यामध्ये 9 मॅचा आतापर्यंत आहे ना भारताने खेळलेले आहेत. त्याच्यातले नुसतं भारत एक पण जिंकलेलं नाही, 4 ड्रॉ आहेत, 5 इंग्लंड आहे ना वन साइड मॅच म्हणजे कसं वन साइड आहे ना इंडियाला आहे ना हरवलेले आहेत. आणि आतापर्यंत इंडियानं किती वर्षानंतर पहिल्यांदा आहे ना कुठल्या स्टेडियमवरती म्हणजे कुठल्या ग्राउंडवरती आहे ना किती वर्षानंतर ना इंडिया टीमनं आहे ना मॅच जिंकल्या ते तुम्हाला मी आहे ना सांगतो. पहिल्यांदा म्हटलं ना.
ऑस्ट्रेलियामध्ये आहे ना, मेलबर्नमध्ये आहे ना, 37 वर्षानंतर आहे ना पहिल्यांदा टेस्ट इंग्लंड ते काय भारताने आहे ना जिंकलं होतं 2018ला. जेव्हापासून क्रिकेट सुरू होतं तेव्हापासून आहे ना पहिल्यांदा जे मेलबर्नमध्ये आहे ना 37 वर्षानंतर आहे ना इंडिया टीमनं आहे ना पहिलं त्यांचं टेस्ट आहे ना विन केलं. त्यानंतर ना गाबामध्ये 2021ला विन केलं जेव्हापासून क्रिकेट सुरू झालं तेव्हा रिषभ पंतने आहे ना बॅटिंग मस्त अशी उत्कृष्ट अशी आहे ना बॅटिंग, फिल्डिंग, कॅच ते पकडलं होतं. त्याच्यामुळे आहे ना ही मॅच आपण आहे ना जिंकला होता. 2021ला आहे ना ती आपण मॅच जिंकली होती. तेव्हा विराट कोहली नव्हतं त्या मॅचला. इंग्लंड आणि भारत 2021ला आहे ना ओव्हलमध्ये आहे ना 50 वर्षानंतर आहे ना इंडिया टीम जिंकली होती ओव्हलमध्ये 2050ला. ठीक आहे, 2021ला 50 वर्षानंतर, एवढ्या वर्षानंतर इंडिया टीम जिंकली. आणि साऊथ आफ्रिकेमध्ये आहे ना 2021ला आहे ना आपलं सेंचुरियन या ग्राउंडवरती आहे ना इंडिया टीम आहे ना जिंकली होती. त्यानंतर ना केपटाऊनला पण आहे ना ह्यांचा आहे ना फर्स्ट विनिंग आहे. आणि 2024ला जेव्हापासून टेस्ट सुरू होतं त्यानंतर ना आत्ता म्हणजे 2024ला आहे ना केपटाऊनमध्ये पहिल्यांदा आहे ना मॅच विन केलती. आणि बर्मिंगम या स्टेडियममध्ये पण आहे ना शुभमन गिलच्या आहे ना कॅप्टनशिपमध्ये युवा टीम असताना आहे ना पहिल्यांदा किती 51 का 56 वर्षानंतर आहे ना इंडिया टीम आहे ना जिंकली होती. आणि आता ओल्ड ट्रॅफर्ड म्हणजे मँचेस्टर ह्याच्यामध्ये पण आहे ना अजूनपत्र इंडिया टीम जिंकलेलं नाही जेव्हापासून क्रिकेट सुरू आहे. टेस्टमध्ये आहे ना आतापत्र मी ही जी ओव्हल, गाबा, केपटाऊन, मेलबर्न ही जे स्टेडियम आहेत ना ह्याच्यामध्ये आहे ना पहिल्यांदा एवढ्या वर्षानंतर जेव्हापासून क्रिकेट सुरू होतं ना पहिल्यांदा आहे ना टेस्ट मॅच इंडिया टीम आहे ना जेव्हा जेव्हा जिंकले ते 50 वर्षानंतर 37, 52, 56, 37 वर्षानंतर आहे ना इंडिया टीम जिंकलेली आहे. अजून पत्र आहे ना आपलं मँचेस्टर ओल्ड ट्रॅफर्डमध्ये आहे ना इंडिया टीम अजून पण एकदा पण मॅच जिंकलेली नाही आहे. तर हे असे काही रेकॉर्ड होते, रेकॉर्ड लयच बाद आहेत. आणि आता मँचेस्टरचे जे रेकॉर्ड आहेत आतापत्र 9 मॅच इंडियाचे झालेले आहेत. 4 त्याच्यातलं 5 ड्रॉ आहेत आणि 4 इंडिया हरले आहे. एक पण मॅच इंडिया जिंकलेली नाही आहे. आणि Nitish Kumar Reddy आणि आपलं ह्यो हर्षदीप आकाशदीप सिंग हे जे आहे ना, म्हणजे रेड्डी आहे ना, कसं ह्या मॅचामध्ये जेव्हा तिसरं टेस्ट झालतं आणि चौथ्या टेस्टमध्ये आहे ना मिनिमम आहे ना एक 9 का 10 दिवसाचा टोटल गॅप होता. गॅप लय होता. आणि प्लेअर आहे ना Nitish Kumar Reddy जिम करताना आहे ना अनफिट झालता. त्याच्या पायावर का हाताला काहीतरी आहे ना लागलं ही तिथं. आणि हर्षदीप सिंगच्या हाताला आहे ना बॉलिंग करताना आहे ना त्याच्या पण हाताला काहीतरी लागलंय, त्यामुळे आहे ना तो काय एवढं काय म्हणजे असे 3 फास्टर आहेत की आहे ना पहिल्या ते काय चौथ्या टेस्टला आहे ना कोण खेळणार आहे ते नाही. आणि आपला give me one chance dear cricket Nitish Kumar Reddy आपला ह्यो करुण नायर हे जे आतापत्र आहे ना 3 मॅचा झाल्या, 6 इनिंग 131 रन आहेत आणि हायेस्ट स्कोर जे आहे ना 40 आहे, अवरेज 21.83 आहे. मग आता ह्याला चौथ्या टेस्टला चान्स द्याव की नाही हे जरा अवघडच आहे. आतापत्र ह्यो काही एवढं काही झेंडे गाडलेलं नाही. साई सुदर्शन पण यंग आहे, ह्याला चान्स द्याव की नाही प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्ही. मला तर वाटतं की साई सुदर्शनला चान्स द्यावा. आता याला लय 6 इनिंग झालं, ह्यो काही एवढं काही जास्त रन आहे ना केलाही त्याने, पण बघूया आता उद्या काय काय होते, कोण खेळेल कोण हे ते नाही. चला तर आपण सध्याला आहे ना ते एक प्लेइंग 11 आहे ना करूया. असं आलेले आहे, कोण खेळते कोण नाही ते. ओपनिंग तर आपलं फिक्स आहे, जयस्वाल, के.एल. राहुल, करुण नायरला चान्स भेटण्यासारखं अजून पण आहे असं म्हणायला लागलेत, पण काय होतंय काय नाही बघूया. शुभमन गिल, रिषभ पंत, रवींद्र जडेजा, सुंदर, आकाश कुंबोज, कुलदीप यादव, Mohammad Siraj आणि Jaspreet bumrha. आणि ह्याच्यामध्ये कुलदीपच्या जागी आहे ना आपला एकटा कोणतर आहे ना दुसरा फास्टर खेळणार असं ऐकायला आलाय. प्रसिद्ध कृष्णा खेळेल असं वाटायला लागलाय. कुलदीपला चान्स भेटणार नाही असं वाटायला लागलाय. आणि रेड्डी तर काय नाही आहे, त्याच्यामुळं सुंदरला बसवून नाहीतर कुलदीपला आहे ना बस आपलं कुलदीप किंवा सुंदर ह्याच्या जागी आहे ना ध्रुव जुरेल खेळण्यासारखा आहे. आणि रिषभ पंत फुल म्हणजे तो आता पूर्ण आहे ना कंटिन्यू किपरिंग करणार आहे की नाही काय माहित नाही अजून. मागच्या मॅचला आहे ना तो आलता नुसता आहे ना बॅटिंग ही ते केला आणि तो परत हाय तसा आहे ना गेला. आणि किपरिंगचं काय माहित नाही एवढं काय अजून, पण मला असं वाटतं की आता रेड्डी नाही म्हणलं तर बॅटिंग वाढवावं लागते. सुंदर किंवा कुलदीपला आहे ना बसवायला पाहिजे. आणि मला तर वाटतंय सुंदरला बसवावं. एक प्रॉपर बॉलर घेतलं तर बरं होईल आणि प्रॉपर एकटा आपला आहे ना बॅटर. आणि आता रिषभ पंत पण जरा इंजर्ड आहे, त्याच्यामुळे आहे ना त्याला नुसतं फिल्डिंगला केलं तरी पण काय अडचण नाही. आणि धूप आपलं ह्यो ध्रुव जुरेल ह्याला आहे ना.